नाभीला तेल लावण्याचे चमत्कारिक फायदे, आरोग्यासाठी रामबाण उपाय. नाभीला किंवा आपण जिचा उल्लेख बेंबी म्हणून करतो ती केवळ शरीराचा मध्यबिंदू नाही, तर आरोग्याशी जोडलेली एक अत्यंत संवेदनशील आणि प्रभावी जागा आहे. होय, नाभीला तेल लावण्याचे फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे पचनक्रियेत सुधारणा होते. नाभीमध्ये तेल लावल्याने गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या लक्षणीयरित्या कमी होतात. रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त काही थेंब योग्य ते तेल नाभीत टाका आणि स्वतःच अनुभव घेऊन पहा. दुसरा मोठा फायदा म्हणजे त्वचेचं आरोग्य. नाभी ही त्वचेशी जोडलेली महत्त्वाची जागा आहे. खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल नाभीला लावल्यास त्वचा होते अधिक मुलायम, नितळ आणि उजळ. कोरडी त्वचा, खाज, जळजळ यांसारख्या समस्या दूर होतात. एवढंच नव्हे तर नाभीला तेल लावल्याने केसांचं आरोग्यही सुधारतं. नारळ तेल, तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल नाभीत टाकल्याने आणि केसांची मुळे बळकट होतात, केसांची वाढ होते आणि केस गळणे थांबते. त्याचबरोबर इतर फायदेही आहेत. चांगली झोप लागते, शरीराचं तापमान संतुलित राहतं आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. म्हणूनच अनेक आयुर्वेदिक तज्ज्ञ नाभीमध्ये तेल लावण्याचा सल्ला देतात. पण कोणतं तेल कुठल्या कारणासाठी वापरायचं? तर खोबरेल तेल त्वचेसाठी आणि केसांसाठी उत्तम. एरंडेल तेल पचनाच्या आरोग्यासाठी आणि तक्रारींसाठी उपयोगी. मोहरीचं तेल थंडीपासून संरक्षणासाठी. तिळांचं तेल त्वचा आणि केसांसाठी संपूर्ण उपाय आहे. तेल कसं लावायचं? तर रात्री झोपण्यापूर्वी नाभी स्वच्छ करा. तेलाचे दोन तीन थेंब नाभीमध्ये टाका आणि हलक्या हाताने त्यावर मसाज करा. फक्त काही दिवसातच याचे परिणाम तुम्हाला दिसू लागतात. कमीत कमी वीस ते एकवीस दिवस तरी तुम्ही हा प्रयोग करून बघा. टीप: जर तुम्हाला त्वचेची ॲलर्जी असेल तर कोणतेही तेल वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आजच्या धावपळीच्या जीवनात हे असे प्राकृतिक आणि सोपे उपाय आपल्या आरोग्यासाठी वरदान ठरू शकतात. नाभीमध्ये तेल लावणं एक छोटा उपाय, पण त्याचा मोठा चमत्कारिक परिणाम. अशाच आरोग्यविषयक बातम्या आणि आयुर्वेदिक टिप्ससाठी सबस्क्राईब करा Tea News.